उभा आहे. महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची चर्चा
दोन राहतील, एक आणि मग एक एक
अलीकडं पुन्हा जोर धरू लागलेली आहे
एक राष्ट्रवादी, एक राष्ट्रवादी, मग शिवसेना.
आणि आघाडी आणि युतीच्या काळापासून या आरक्षणाचे मुद्दे वेळोवेळी समाजामध्ये चर्चेला आले आणि अगदी 1995 पासून राज्यामध्ये जेव्हा युतीचं सरकार होतं, त्यानंतर आघाडीचं सरकार आलं आणि मग त्यानंतर आघाडी, महायुती अशी सरकार या महाराष्ट्रामध्ये कार्यरत राहिली आणि तेव्हापासूनच या आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे.
गोगावले साहेब, गोगावले साहेब, 7:30 पर्यंत केलं तर होतील दोन. 7:30 पर्यंत केलं तर याच्यानंतर एक राष्ट्रवादी, मग शिवसेना. पण ती आधी थोडी परवानगी.
असं नव्हे तर भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून या
नाही साहेब, अजून नाही चाललं, आलंच नाही.
मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा, इतर मागासवर्गीय समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा
7 वाजायला किती मिनिटं आहेत बघा साहेब. बंद करायचंय.
हा गेल्या अनेक दशकापासून या देशामध्ये आणि या राज्यामध्ये चर्चेला आलेला आहे.
इकडच्या बाजूचा पहिला नंबर तुमचा. आता उद्या सकाळी मी नसणार ओपनिंगला, मी लिहिलेलंच आहे.
आज महाराष्ट्र विधिमंडळामध्ये ही जी चर्चा अध्यक्ष महोदय आपण या ठिकाणी करतोय, ही चर्चा अलीकडं
राष्ट्रवादीमधला पहिला नंबर तुमचा आहे. सुरुवात होणार भाजपपासून.
मराठवाड्यातले मनोज जरांगे पाटलांच्या अलीकडं झालेल्या आंदोलनामुळे या महाराष्ट्र विधिमंडळामध्ये होते असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. असे अनेक प्रस्ताव या विधिमंडळामध्ये यापूर्वी आले,
सांगा मला फोन 7ला क्लोज करायचं.
पण महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये असताना त्यानंतर आता महायुतीचं सरकार या राज्यामध्ये आहे आणि हे आंदोलन गेल्या 3 महिन्यापासून या राज्यामध्ये अनेक ठिकाणी आपल्या सगळ्यांनाच अनुभवायला मिळालं आणि त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही चर्चा आज आपण या महाराष्ट्र विधिमंडळामध्ये करतोय.
संभाजी देसाई साहेब अर्थात
अध्यक्ष महोदय,
यांचं संपलं की बंद करायचं.
मराठा समाजाला आरक्षण द्यावं याबद्दल कोणाचंच दुमत नाही.
हे 7 वाजवणार.
इतर मागासवर्गीय समाजाचं आरक्षण याला धक्का लागू नये याबद्दलही सगळ्याच पक्षांनी आपली मतं व्यक्त केलेली आहेत. पण आपण हे समजून घेतलं पाहिजे की समाजाला आज या क्षणी हा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागेल असं का वाटतंय?
समाजाला या आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागेल हे एवढ्यासाठी वाटतंय कारण राज्यामध्ये ज्या महायुती सरकारची सत्ता आहे त्याच महायुतीची सत्ता देशामध्ये आहे आणि म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोन्ही सरकारने मिळून यामध्ये जर तोडगा काढला तर मराठा समाजाला आरक्षण देणं हे शक्य होईल असा समाजाचा समज आहे. हे आपण पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे आणि जाणून घेतलं पाहिजे. आणि मग देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली भारत सरकार कार्यरत आहे, त्यांच्याच नेतृत्वाखाली आज महाराष्ट्र सरकार कार्यरत आहे. आणि महाराष्ट्र विधिमंडळामध्ये एखाद्या मुद्द्यावर सगळेच पक्ष जेव्हा एकत्र मत व्यक्त करतात मग या प्रश्नाची सोडवणूक का होत नाही हा देखील मुद्दा या सभागृहामध्ये देखील चर्चेला आलेला आहे आणि सभागृहाबाहेर देखील याची चर्चा होते आहे. या देशामध्ये जेव्हा सगळं शक्य आहे हे का शक्य नाही? कुठेतरी आपण त्या समाजाच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. लाखो करोडो समाज बांधव जेव्हा रस्त्यावर येतात, मनोज जरांगे पाटील त्या समाजाचं आज प्रतिनिधित्व करतायत आणि समाज त्यांच्या पाठीशी उभा आहे. त्या समाजाच्या भावना याचा सन्मान आपण केला पाहिजे, त्याचा आदर आपण केला पाहिजे. आणि कुठल्याही समाजाच्या म्हणजे इतर मागासवर्गीय समाजाच्या संदर्भामध्ये देखील जेव्हा जेव्हा अनेक जाती आणि पोटजाती इतर मागासवर्गीय प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात आल्या तेव्हा सगळ्याच समाजाने त्याला पाठिंबा दिला. एखाद्या इतर मागासवर्गीय समाजामध्ये एखादी जात किंवा पोटजात जेव्हा समाविष्ट होत होती तेव्हा कोणी त्याला विरोध केलाय असा अनुभव आजपर्यंत आपला राहिलेला नाहीये. आणि म्हणून विशेषतः मराठवाड्यामध्ये या आरक्षणाची आज चर्चा होते आहे. मराठवाडा या आरक्षणाच्या चळवळीचा केंद्रबिंदू बनलेला आहे. निजाम राजवटीमध्ये राहिलेला मराठवाडा, महाराष्ट्राची जेव्हा स्थापना झाली, जेव्हा विनाअट महाराष्ट्रामध्ये मराठवाडा सामील झाला, तेव्हा निजाम राजवटीमध्ये ज्या सवलती लागू होत्या त्या सवलती देखील मराठवाड्यातल्या जनतेला ह्या लागू असल्या पाहिजेत असं त्या काळामध्ये ठरलं. आणि निजाम राजवटीमध्ये मराठा आणि कुणबी याच्यामध्ये काही फार अंतर किंवा वेगळेपण होतं अध्यक्ष महोदय असं मानण्याचं काही कारण नाही. आज जो एम्पेरिकल डेटा ज्याची कागद ही सगळ्यांच्याकडे आहेत त्याच्यामध्ये देखील अध्यक्ष महोदय दाखले देण्यात आलेले आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये म्हणजे निजामकालीन उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये ज्याला आपण धाराशिव म्हणून आज संबोधतो त्या जिल्ह्यामध्ये मराठा कुणबी, कुणबी मराठा हे एकच आहेत असे दाखले त्या काळातले आजही आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि म्हणून समाज जेव्हा या आरक्षणाच्या संदर्भामध्ये किंवा मागासलेपणाच्या संदर्भामध्ये जेव्हा ही चर्चा करतो तेव्हा आणि एवढ्या मोठ्या संख्येनं जेव्हा समाज एकवटतो तेव्हा समाजाच्या पुढाऱ्यांनी त्याची नोंद ही घेतली पाहिजे आणि कोणीतरी सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री, सभागृहाचे नेते एकनाथ शिंदेजी यांनी हे आरक्षण देणार असं जाहीररित्या आपल्याला सांगितलेलं आहे आणि त्याचं कौतुक आहे, स्वागत आहे. आणि हे साध्य करण्यासाठी जसं आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्रातल्या सगळ्याच पक्षांना तुम्ही एकत्रित करा आणि दिल्लीला घेऊन चला आणि तिथं सर्व पक्षीय त्याचा काही जर उपयोग होत असेल तर सर्व पक्षीय शिष्टमंडळ देखील आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना भेटून याच्यातून काही तोडगा निघू शकेल का या संदर्भामध्ये देखील आपण पावलं उचलली पाहिजेत, हे देखील मला या ठिकाणी मुद्दामून सांगितलं पाहिजे. आणि म्हणून याच्यामध्ये खूप काम झालं. आदरणीय विलासराव देशमुख साहेब जेव्हा महाराष्ट्रामध्ये लोकशाही आघाडी सरकारचे मुख्यमंत्री राहिले त्या काळामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली बापट आयोगाची नेमणूक झाली. त्यानंतर अनेक मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी काम केलं, आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी काम केलं, आदरणीय नारायण राणे साहेबांनी काम केलं, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी काम केलं, अनेकांनी, आणि आता एकनाथ शिंदे साहेब यामध्ये काम करतायत. आणि मग याच्यात कुठलंही राजकारण या प्रस्तावाच्या संदर्भामध्ये या सभागृहामध्ये झालेलं नाही, याचं देखील समाधान आणि आनंद आपल्यापैकी प्रत्येकाला आहे. पण आपण लोकप्रतिनिधी आहोत, लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे. आम्ही आज विरोधी पक्षामध्ये आहोत, आपण सत्ता पक्षामध्ये आहात आणि महायुती सरकारला म्हणजे 200हून अधिक विधिमंडळ सदस्यांचा पाठिंबा असा मी ऐकतो आणि ते खरंही असेल, 200हून अधिक म्हणजे लोकसभेमध्ये जेवढं पाठबळ कदाचित नरेंद्र मोदींना नाही आहे टक्केवारीमध्ये, तेवढं पाठबळ या विधिमंडळामध्ये या महायुती सरकारला म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आहे. आणि मग जर एवढं पाठबळ जर या महाराष्ट्रामध्ये या महायुती सरकारकडे असेल तर अजून कोणतं बळ आपल्याला हवंय? आहोतच ना. आणि म्हणून अजून कोणतं बळ हवंय, अजून कोणतं बळ हवंय या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी, हा खरा प्रश्न आहे. भारत सरकार यांनी एक नवी मोहीम सुरू केली आहे, विकसित भारत, आणि याचं स्वागत आहे, याचा आनंद आहे. पण आपल्याला देखील आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की ज्या क्षणाला आपण भारत विकसित आहे असं म्हणू किंवा विकसित भारत ही मोहीम सरकारकडनं, मग भारत सरकार असेल, महाराष्ट्र सरकार असेल, यांच्याकडनं जेव्हा ही सुरू होते तरीही आरक्षणाची गरज ही समाजाला का भासावी याचं देखील आत्मपरीक्षण आपण करण्याची गरज आहे. आणि म्हणून आर्थिक निकषावर भारत सरकारनं आरक्षण दिलं, त्याच्यामध्ये आकडेवारी सुद्धा आपल्या समोर प्रस्तुत करण्यात आली की EBC या आरक्षणाअंतर्गत कोणाला किती आरक्षणाचा लाभ मिळाला. तर मला आपल्याला या ठिकाणी अध्यक्ष महोदय हे आवर्जून आपल्या माध्यमातून सरकारला सांगायचं आहे किंवा आग्रह धरायचा आहे की राज्यामध्ये जे आंदोलन सुरू आहे त्याचा जर सन्मान करायचा असेल तर पहिल्यांदा त्या आंदोलनामध्ये जे दुर्दैवानं मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबियांना सरकार काय मदत करणार आहे? सरकारनं मदत केली आहे का? केली असेल तर ते सभागृहासमोर आणलं पाहिजे. अजून मदत झाली नसेल तर त्या संदर्भामध्ये देखील सरकारनं निवेदन केलं पाहिजे. ज्या आंदोलनकर्त्यांवर गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत ते गुन्हे अजूनही मागे घेण्यात आलेले नाहीत अशी साधारणतः माहिती आमच्यापर्यंत येते. ते गुन्हे सरकार कधी मागे घेणार आहे, ती प्रक्रिया कधी पूर्ण होणार आहे? आणि हे आंदोलन दोनदा झालं आणि आता 24 डिसेंबर ही तारीख सरकार आणि आंदोलनकर्त्यांमध्ये, मनोज जरांगे पाटलांमध्ये 24 डिसेंबर ही तारीख आपण सगळेच ऐकतोय. आणि म्हणून या 24 डिसेंबरला नेमकं काय होणार आहे याची देखील माहिती सभागृहाला सरकारच्या वतीनं देण्यात आली पाहिजे. कारण या आंदोलनामध्ये गावागावात आंदोलन झालं. महाराष्ट्रामध्ये असं एकही गाव नाही जिथं या आंदोलनाचा स्पर्श झाला नसेल. आणि म्हणून एक मराठा लाख मराठा हे मोर्चे देखील आपण पाहिलेले आहेत. अतिशय शांततापूर्ण महायुतीच्याच काळामध्ये हे मोर्चे, आणि हे मोर्चे मला सभागृहाला सांगितलं पाहिजे, फक्त मराठवाड्याची चर्चा होते पण एक मराठा लाख मराठा हे मोर्चे फक्त काही मराठवाड्यात निघाले नाहीत, तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा मोर्चा निघाला, मुंबईमध्ये हा मोर्चा निघाला, दिल्लीमध्ये हा मोर्चा निघाला आणि अनेक देशांमध्ये, भारतातच नव्हे, भारतातल्या राज्यांमध्येच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेक देशांमध्ये देखील एक मराठा लाख मराठा याचे मोर्चे निघाले. यातून फक्त मला अध्यक्ष महोदय आपल्याला एवढंच आग्रहानं सांगायचंय की या समाजाच्या भावना वेदना आपण समजून घेतल्या पाहिजेत. आणि आज आपण ही का चर्चा करतोय? कारण एक समूह एवढ्या मोठ्या संख्येनं जेव्हा एकवटतो तेव्हा तो लक्षवेधी ठरतो आणि तो लक्षवेधी ठरल्यानंतर याची चर्चा आज इथं होते, राज्यभर होते, लोकसभेत होते, विधानसभेत होते.
आणि म्हणून आमची अशी धारणा आहे की आरक्षणावर जर तोडगा काढायचा असेल, मार्ग काढायचा असेल आणि कायमस्वरूपी म्हणजे सन्माननीय सुभाष देशमुखजींनी देखील आपले विचार व्यक्त केले, त्यांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा संदर्भ दिला की 15-20 वर्षापूर्वी आर्थिक निकषावर हे आरक्षण द्यावं असं भाष्य त्यांनी त्यावेळेला केलं होतं. तो काळ वेगळा होता, ते संदर्भ वेगळे होते आणि कदाचित भविष्यामध्ये त्याच दिशेनं आपल्याला जावं लागेल. पण आज जो प्रश्न ज्वलंत आहे, समाजाच्या भावना ज्या आहेत त्या समाजाच्या भावनेशी आपण एकरूप आहोत हे सभागृहानं दर्शवण्याची गरज आहे. सत्ता पक्षाचे अनेक सदस्य आमचे सगळे स्नेही आहेत, ते देखील म्हणतात दिलं पाहिजे, मग का देत नाही, देऊन टाका. खरं म्हणजे ही मागणी चर्चेला आलेली आहे आणि म्हणून सत्ता पक्षातल्या ते सदस्य असतील, आमदार असतील, मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, आम्हाला आशा आहे की आरक्षण मिळेल, आरक्षण मिळावं. तर ते सरकार कसं देणार आहे ते मंत्रिमंडळामध्ये चर्चा होईल, सभागृहामध्ये तर आज चर्चा होतेच आहे. त्यामुळे या सभागृहाच्या चर्चेचा मग विधानसभा असेल, विधान परिषद असेल, याचा सगळा सार हा मंत्रिमंडळामध्ये देखील चर्चेला येईल आणि त्यानंतर केंद्र सरकारशी आपण चर्चा कराल. न्यायालय आहेत, जनगणना ही देखील आपल्याला येणाऱ्या काळामध्ये.